सामान्यपणे न्यायालयात आपली भूमिका मांडण्यासाठी फिर्यादी आणि आरोपी यांना वकील नेमण्याचा अधिकार असतो दोन्ही बाजूने वेगवेगळे वेग वेग वकील युक्तिवाद करतात आणि न्यायालयात ज्या बाजूचा युक्तिवाद खरा सिद्ध होतो त्या बाजूने न्यायमूर्ती निकाल देतात पण तमिळनाडूच्या एका प्रकरणात आरोपीच्या बाजूने खटला लढणाऱ्या एका वकिलाने चक्क याचिका बाजूने याचिका दाखल केल्यामुळे चांगलीच खळबळ उडाली सर्वोच्च न्यायालयाने या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त करत बार कौन्सिलला संबंधित वकिलाविरोधात कारवाईचे आदेश दिले आहेत तमिळनाडूमध्ये कथित कॅश फॉर जॉब घोटाळा प्रकरणासाठी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी चालू आहे तामिळनाडूतील माजी मंत्री सेंथिल बालाजी या प्रकरणातील प्रमुख आरोपी आहेत त्या व्यतिरिक्त इतरही अनेक जणांना या प्रकरणात सह आरोपी करण्यात आले आहे या प्रकरणावरून तामिळनाडूमध्ये मोठा राजकीय वाद चालू असून सेंथिल बालाजी यांना लक्ष्य केलं जात आहे या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या फसवणुकीच्या अनेक याचिका दाखल झाल्या असून त्यांची एकत्रित सुनावणी घेतली जात आहे या दरम्यान शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयासमोर एक याचिका दाखल झाली अँटी करप्शन मूवमेंट संस्थेकडून ही याचिका दाखल करण्यात आली विशेष न्यायालयाने या प्रकरणाच्या दिलेल्या सुनावणीला या याचिकेकडून आव्हान देण्यात आलं मात्र याचिकाकर्त्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांचं नाव पाहून न्यायमूर्ती अभय ओक यांचा चांगलाच संताप झाला त्यांनी भर कोर्टातच संबंधित वकील महोदयांना सुनावलं वकील एन सुब्रमण्यम यांनी ही याचिका दाखल केली होती पण या प्रकरणातील आरोपी क्रमांक अठरा तर्फेही सुब्रमण्यम हेच युक्तिवाद करत होते त्यावर न्यायालयाने संबंधित वकिलांना चांगलंच फैलावर धरलं सदर याचिका वकील एन सुब्रमण्यम यांनी सादर केली पण आपणच आरोपी क्रमांक अठरातर्फे युक्तिवाद करत असल्याचंही त्यांनी मान्य केलं पण ही याचिका सादर करणारी वकीलच आरोपीचीही बाजू मांडत असल्यामुळे सदर याचिकाच रद्द ठरते त्यामुळे ही याचिका आम्ही फेटाळत आहोत आम्ही निर्देश देतो की या आदेशाची प्रत तामिळनाडूच्या बार कौन्सिलच्या सचिवांना पाठवली जावी आणि त्यावर योग्य ती कारवाई करावी असं न्यायमूर्ती अभय ओक यांनी नमूद केलं